नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. महाविकास आघाडी आणि मनसेचा आज सत्याचा मोर्चा, निवडणूक आयोगाविरोधात धडाडणार तोफा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील बीड दौऱ्यावर, डॉक्टर महिला कुटुंबियांची घेणार भेट. कर्जमाफीतून एकही शेतकरी सुटला तर गाठ बच्चू कडूशी, कडूंचा सरकारला इशारा. ठाकरेंच्या सेनेला मोठा धक्का, दोन माजी महापौरांसह पंधरा नगरसेवकांचा भाजपात प्रवेश. येवला शहरात अवैध गॅस रिफिलिंग रॅकेटचा पर्दाफाश, स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. निवडणूक आयोगाविरोधात महाविकास आघाडी आणि मनसेचा आज सत्याचा मोर्चा. ठाकरे सेनेचे कार्यकर्ते मोर्चासाठी मुंबईला रवाना. मतदार यादीतील घोळ आणि निवडणुकांमधील गैरव्यवहाराच्या विरोधात विरोधक एकवटले आहेत. निवडणूक आयोगाविरोधात महाविकास आघाडी आणि मनसे आज सत्याचा मोर्चा काढतायत. बोगस मतदारांना आम्ही मतदान करू देणार नाही अशी घोषणा करत हा मोर्चा दुपारी एक वाजता सुरू होईल. या मोर्चास पोलिसांनी अद्याप परवानगी दिली नसली तरी महाराष्ट्राच्या विविध भागातून कार्यकर्ते अगदी उत्साहाने मुंबईकडे रवाना झालेत. स्वतः raj thackeray या मोर्चासाठी लोकलने जाणार आहेत. फॅशन स्ट्रीट पासून मोर्चाची सुरुवात तर महापालिकेच्या मुख्यालयासमोर त्याचे रूपांतर सभेत होणार आहे. या संदर्भात आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
मागील बऱ्याच काळापासून विरोधकाकडून आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्याकडून देखील निवडणूक आयोगाचे जे कारभार आहे त्याच्यावर मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत, त्यांच्याकडून करण्यात आलेले. त्या संदर्भात त्यांनी निवडणूक आयोगाची भेट देखील घेतलेली आहे. विरोधी पक्षासहित संपूर्ण महाविकास आघाडी, इतर छोटे मोठे पक्ष आणि raj thackeray यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी निवडणूक आयोगाची भेट देखील गेलेली आहे. आणि जे मतपत्रिकेमध्ये या किती मोठ्या प्रमाणात घोळ आहे ते वारंवार दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आज. आणि त्याचंच रूपांतर आज ह्या मोठ्या सत्याचा मोर्चा, या मोर्चाच्या रूपांतरामध्ये आज या ठिकाणी आज मोठा मोर्चा निघत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि संपूर्ण महाविकास आघाडी आणि लहान छोटे मोठे पक्ष यांचे सर्वांचा मिळून आज सत्याचा मोर्चा नावाचा आज मोर्चा आयोजित केलेला आहे. नवी मुंबई आपले सॉरी मुंबईतील फॅशन स्ट्रीट या ठिकाणून ह्या मोर्चाची सुरुवात होणार आहे आणि याची सांगता जवळपास मुंबई महानगरपालिकेचं मुख्यालय त्या ठिकाणी होणार आहे. या संपूर्ण संपूर्ण जे निवडणूक आयोगाचे जे प्रश्नचिन्ह होते या संपूर्ण याच्यामध्ये म्हणजे थोडक्यात एकच उमेदवार त्याचे दहा दहा ठिकाणी त्याचे नाव असणे किंवा एखादा उमेदवार आहे त्याचा पत्ता चुकीचा असणे किंवा वडिलांचं नाव वेगळं असणं, अशा आणि विविध म्हणजे त्यामध्ये आता बऱ्याचशा गोष्टी अशा निगु निदर्शनास आलेल्या आहे की म्हणजे थोडक्यात उदाहरण म्हणायचं, नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त त्यांच्या बंगल्यावर दीडशे ते दोनशे मतदाराची नोंदणी आहे. काही ठिकाणी जर मतदाराचा पत्ता हा फक्त रोड किंवा शौचालय असाही दाखवण्यात आला आहे.
काही ठिकाणी वडिलाचं नाव अ तर मुलाचं नाव ब, अशा प्रकारच्या काही घटना आलेल्या आहेत. त्यामुळे ह्या संपूर्ण मतदार यादीमध्ये संपूर्ण विरोधक जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की इतके वर्ष निवडणुका झालेल्या नाहीत, त्यामुळे ही मत जी म निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पूर्ण पारदर्शक होत नाही आणि संपूर्ण मतदार यादीचा जो घोळ आहे तो घोळ पूर्णपणे स्पष्ट होत नाही. तर अजूनही सहा महिने निवडणुका घेतल्या तर काही फरक नाही पडत. ते या संपूर्ण मागणीसाठी महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने आज या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Lok Shevay मराठीकरता अनिल काकडे, मुंबई.
मराठा आंदोलक manoj jarange patil हे फलटण येथील आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टर कुटुंबियांची भेट घेणार आहेत. बीडच्या वडवणी तालुक्यातील कवडगाव बुद्रुक गावात जरांगे पाटील भेटणार आहेत. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. डॉक्टरच्या हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेत. जरांगे पाटील हे आज पीडित कुटुंबियांना सांत्वनापर भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधतील. या भेटीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. शेतकरी कर्जमाफी आंदोलन यशस्वी झाल्यानंतर bacchu kadu स्वगृही अमरावती जिल्ह्यात दाखल झालेत. तिवसा शहरात शेतकऱ्यांनी बैलगाडीतून bacchu kadu यांची मिरवणूक काढत जंगी स्वागत केलं. नागपूरमधील शेतकरी आंदोलन यशस्वी पार पडल्यानंतर आणि सरकारकडून शेतकरी कर्जमाफीची तारीख मिळाल्यानंतर आज बच्चू कडूंनी सरकारला परत इशारा दिलाय. कर्जमाफीतून एकही शेतकरी सुटला तर गाठ बच्चू कडूंशी आहे असं कडाडून सरकारला सुनावलंय. जळगाव शहरात ठाकरेंच्या Shivsena ला मोठा धक्का बसलाय. माजी मंत्री सुरेश जैन यांच्या विश्वासू सहकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला असून दोन माजी महापौरांसह पंधरा नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. माजी महापौर जयश्री महाजन, नितीन लड्डा यांच्यासह पंधरा माजी नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. जयश्री महाजन यांनी ठाकरेंच्या Shivsena कडून विधानसभेची निवडणूक लढवली होती. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाला मोठी ताकद मिळाली आहे. नाशिकच्या येवल्यात अवैधरित्या घरगुती वापराच्या सिलेंडरमधून व्यावसायिक व्यापाराच्या सिलेंडरमध्ये गॅस भरून देणाऱ्या रॅकेटचा स्थानिक गुन्हे शाखेने पर्दाफाश केलाय. एका भंगार दुकानापाठीमागे गॅस भरण्याचं काम सुरू होतं. गॅस सिलेंडरची चढ्या भावात विक्री सुरू आहे अशी माहिती गुन्हे शाखेला मिळाल्यानंतर तात्काळ छापा टाकत एकोणीस गॅसच्या टाक्या, वजन काटा, गॅस रिफिलिंग मशीनसह इतर सामग्री हस्तगत केली गेली आहे.